आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्यापासून महाराष्ट्र, केरळ आणि आंध्र प्रदेशच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर येणार आहे. मुंबईत उद्यापासून सुरू होणाऱ्या वेव्ज परिषदेचं उद्घाटन पंतप्रधान करतील. शुक्रवारी ते केरळला रवाना होणार असून तिथं विळिंजम आंतरराष्ट्रीय बंदराचं लोकार्पण करतील. त्यानंतर आंध्र प्रदेशमधल्या अमरावती इथं पंतप्रधान 58,000 कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांची पायाभरणी करणार आहे. तसंच 7 राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पांचंही उद्घाटन करणार आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेला शेतकऱ्यांचा उदंड प्रतिसाद मिळत असून महावितरणतर्फे सर्वात आधी नोंदणी करणाऱ्याला प्राधान्य या क्रमानं सौर कृषी पंप बसवण्यात येत आहे. प्रतीक्षा यादी बदलून पंप आधी बसवून देतो असं आश्वासन देणारे काही बनावट कॉल शेतकऱ्यांना येत असल्याची तक्रार प्राप्त झाली आहे. शेतकऱ्यांनी अशा बनावट कॉल किंवा मेसेजला बळी पडू नये, तसंच अशा कॉलनुसार कोणालाही पैसे देऊ नये असं आवाहन नागपूर महावितरणतर्फे करण्यात आलं आहे. मध्य प्रदेशमधील बिलासपूर इथं काही अनोळखी महिलांनी 3 सोन्याच्या दुकानात फसवणूक करून सोनं चांदीचे दागिने घेऊन महाराष्ट्रात पसार झाले अशी माहिती भंडारा स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. त्यानुसार कारवाई करत आज एकूण 14,56,000चा मुद्देमाल हस्तगत करत 5ही आरोपींना पकडून बिलासपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. काल मध्य रेल्वेच्या नागपूर विभागाच्या वतीनं प्रवाशांच्या बिना तिकीट आणि अनियमित प्रवासावर नियंत्रण मिळवण्यासाठी विशेष तिकीट तपासणी मोहीम राबवण्यात आली. या विशेष मोहिमेदरम्यान एकूण 23 गाड्यांची तपासणी करण्यात आली. या तपासणी मोहिमेत 90 तिकीट तपासनीस, 9 रेल्वे सुरक्षा दलाचे कर्मचारी आणि 5 वाणिज्य निरीक्षक सहभागी होते. या व्यापक तपासणी दरम्यान एकूण 1430 बिना तिकीट किंवा अनियमित प्रवास प्रकरणं उघडकीस आली आणि त्यांच्याकडून 9,16,660 इतकी रक्कम दंडाच्या स्वरूपात वसूल करण्यात आली. नाशिक जिल्ह्यातल्या सप्तशृंगीच्या दर्शनासाठी निघालेल्या भाविकांचं खाजगी वाहन उलटल्यामुळे काल सकाळी झालेल्या अपघातात 26 भाविक जखमी झाले आहे. जखमी भाविकांना वणी इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.